तुम्हाला ज्ञानदेवी मंत्राय नामाचे शस्त्र आहे कुळ गोत्र वर्जिले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याचे ना कोण करी रामा संकीर्तन वैष्णवा.
नमस्कार, मी Rahul Kulkarni. ही अशी हरिपाठाची परंपरा, कीर्तन परंपरा आणि त्याबरोबरच कोणत्याही ग्रामीण भागामध्ये जसं दृश्य असतं तसं दृश्य. विठ्ठलाचं मंदिर आहे आणि ह्या मंदिरामध्ये काल सकाळी एक घटना घडली. त्या घटनेमुळे हे रासीनगाव चर्चेत आलं. दुर्दैवाने ह्या घटनेमागं जातीय तणाव आहे, ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष आहे. आणि हे मग रासीनगाव जे नांदेड जिल्ह्यातल्या लोहा तालुक्यातलं चार हजार लोकसंख्येचं गाव आहे, ते गाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेत आलं. इथे जिल्हा परिषदेचा उमेदवार कोण असावा ह्यासाठी काल सकाळी नऊ साडेनऊच्या दरम्यान मीटिंग बसली. त्या मीटिंगमध्ये चर्चेअंती जे कापसे नावाचे सदगृहस्थ आहेत, जे पुण्याला असतात आणि त्यांचा उद्योग आहे असं म्हणतात, तर त्यांना जिल्हा परिषदेची निवडणूक लढायची होती. त्यांचा पॅकेजिंगचा वगैरे उद्योग आहे. सर्वानुमते आपल्याला उमेदवार निवडावं, ते लिंगायत समाजाचे, असं झालं. त्या चर्चेत मग एक जुना संदर्भ, म्हणजे काही आठवड्यापूर्वीचा, एक दोन आठवड्यापूर्वीचा संदर्भ आला, तो असा की कापसेंच्या उमेदवारीबद्दल चर्चा सुरू असताना विषय निघाला तो मनोहर धोंडे यांच्या संस्थेचा. कारण मनोहर धोंडे यांनी मराठा समाजाला, ज्या मराठा समाजासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर जी आर काढला, त्या जी आरला बॉम्बे हायकोर्टामध्ये चॅलेंज केलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की हा जो जी आर आहे हा अनकॉन्स्टिट्युशनल आहे, तो दबावापोटी घेण्यात आलेला आहे. आणि मग त्यांची याचिका, त्या संदर्भातली बातमी जशी प्रकाशित झाली तशी मनोहर धोंडे यांचं इथून एक पाच सात किलोमीटर अंतरावरती गाव, ते लिंगायत समाजाचे, शिवा संघटना ही मनोहर धोंडे यांची संघटना जी महाराष्ट्राला परिचित आहे. स्वतः मनोहर धोंडेंनी विधानसभेची निवडणूक लढली, त्यांना वीस पंचवीस हजार मतं मिळाली. आणि मग त्यांनीच अशी याचिका मराठा समाजाच्या जी आरच्या विरोधात केल्यामुळं त्यांची इथे पहिली ते आठवीपर्यंतची आश्रमशाळा आहे, जुनी आश्रमशाळा आहे, वीस पंचवीस वर्ष जुनी. तर त्या आश्रमशाळेमध्ये जे मराठा समाजाचे विद्यार्थी शिकतात त्या सोळा की बावीस, आता त्याच्याबद्दल पण आकडेवारी थोडीशी, कारण इतकं तुम्हाला लगेच कोणी थेटपणे सगळ्या गोष्टी सांगत नाही. तर मराठा समाजाच्या विद्यार्थ्याच्या पालकांनी जाऊन तिथे अर्ज दिले तिथल्या मुख्याध्यापकांना आणि असं म्हटलं की मराठा समाजाच्या विरोधात आहेत मनोहर धोंडे आणि त्यामुळं आम्ही आमच्या मुलाच्या इथून टी सी काढतो. आता ह्या पालकांचं जे म्हणणं आहे ते माध्यमामध्ये आलं ते तुम्ही ऐका.
पण यांनी जाणीवपूर्वक जातीद्वेषातून जो याचिका दाखल केली त्याच्यामुळं आम्ही आमचे पाल्य काढीत आहोत शाळेतून.
बरं, याच्या पुढचा काय पवित्रा असणार आहे? काय इथंच हे थांबणार आहे? रिसनगावमध्ये काही दुसरा काही निर्णय घेताय आपण, काय करता?
नाही, आम्ही आता आमच्या पाहुणे त्यांच्या दोन तीन शाळा आहेत, तर तिथं जे आमचे पाहुण्याचे पाल्य आहेत त्यांना प त्या पण पाल्यांना काढण्याचा विचार चालू आहे, त्यांना फोन लावून सुद्धा.
ह्या पालकाचं म्हणणं हे जसं समाज माध्यमामध्ये आलं आणि मुख्य प्रवाहातल्या माध्यमात त्याच्या बातम्या झाल्या की इथला ओबीसी समाज जो त्यातले तीस पस्तीस लोक आहेत ते जागृत झाले. त्यांनी काही ढोल ताशे वगैरे आणले असं म्हणतात, ते बँड तरी आणलाच असेल. आणि त्यातल्या तीस पस्तीस जणांनी इथं आणखीन एक मराठा समाजाच्या व्यक्तीची शैक्षणिक संस्था आठवी ते दहावी वगैरे, तर त्या संस्थेमध्ये जाऊन अर्ज दिले की जर तुम्ही मनोहर धोंडे सरांच्या संस्थेतनं मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांचे अर्ज काढणार असाल तर मग ह्या ओबीसींचे पण अर्ज टी सी आम्हाला परत द्या, कारण तिकडे तुम्ही टी सी मागितली इकडे पण टी सी द्या. म्हणजे तिथून हा जो आरक्षणाचा तिकडे सुरू असलेला न्यायालयीन लढा आहे तो ह्या गावामध्ये आला आणि त्या गावातलं वातावरण हळूहळू हळूहळू असं स्फोटक बनत चाललं. आणि ते मग कापसेंच्या जिल्हा परिषद उमेदवारीच्या निमित्ताने मनोहर धोंडे यांनी कुणाला तरी काही म्हटलं म्हणून असं तिथल्या चर्चा सुरू झाल्या की त्यांनी असं म्हटलं, मग धोंडेंच्या कार्यकर्त्यांचं काहीतरी म्हणणं होतं त्याच्यावरती. आणि मग ती एक तिथे पंधरा वीस मिनिटं ह्या पांडुरंगाच्या ह्या हा जो काही गर्भगृहाच्या पुढचा सभामंडप आहे तिथं तुंबळ हाणामारी झाली गावकऱ्यामध्ये. पाच सहा जण जखमी झालीत, त्याच्यामध्ये दोघं तिघं जण गंभीर आहेत, काही लिंगायत समाजाची लोकं आहेत त्यात जखमी झालेली, काही मराठा समाजाचे आहेत. आता त्याच्या आधी जो ट्रिगर पॉईंट आहे असं एकमेकांच्या विरोधात म्हटलं जातं, तर ते ओबीसी समाजाचं पण काय म्हणणं आहे की ह्या टी सीच्या प्रकरणात, तेही तुम्ही ऐका.
कुठल्याही संस्थेमध्ये अठरा पगड जातीचे मुलं असतात, शाळेच्या चौकटीत गेल्यानंतर जात राहत नाही.
आता आता रिसनगावच्या
रिसनगावमधला माझा ओबीसी पूर्ण ताकदीने जागा झालेला आहे, यांनी सुद्धा निर्णय घेतलेला आहे. आपलेही विद्यार्थी ओबीसीच्या संस्थेमध्ये टाकायचे, जिथं काही मराठा समाजाच्या संस्था असतील तिथून तो तिसे पूर्ण पालकांनी काढण्याचा निर्णय या रिसनगावमधल्या गावकऱ्यांनी घेतलेला आहे.
आता हा ट्रिगर पॉईंट म्हणजे मराठा समाजाच्या मंडळींनी म्हटलं की तुमच्या शाळेत आमचे मुलं शिकायला नको, टी सी द्या, त्यांनी असं म्हटलं म्हणून ओबीसी समाजाच्या माणसांनी पण ते व्यक्तींनी पण टी सी काढून घ्यायचा अर्ज दिला. हा बॉइलिंग पॉईंट जो होता तो सुरू झाला मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या निमित्तानं जो जी आर निघाला त्याच्यावरून. हा जी आर हा ओबीसी समाजावरती अन्याय करणार आहे अशी एक भावना हळूहळू सगळीकडे पाजरत गेली. आणि ह्या गावाचं वैशिष्ट्य असं आहे की अठ्ठावीसशे मतदान, चार हजार लोकसंख्या जी मी मगाशी सांगितली, त्यात भटकर समाज म्हणजे धनगर समाज संख्येनं अधिक, त्याच्या खालोखाल मराठा समाज, त्याच्या खालोखाल एस सी समाज आणि त्याच्या खालोखाल मग लिंगायत आणि बाकीचा माळी वगैरे समाज. तसा गावात आजपर्यंत एकोपा होता, परंतु ह्या जी आरच्या निमित्तानं म्हणजे ह्या आरक्षणाच्या मागणीच्या निमित्तानं गावामध्ये हा जो ताण आहे, आता मी जे काय आकलन करतोय गेल्या दोन तीन तास मी ह्या गावात आहे, तर माझ्या असं लक्षात आलं की तो जो ताण आहे तो हळूहळू हळूहळू हळू वाढत गेला. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या निमित्तानं हे आंदोलक काही या गावातनं पण मुंबईला गेले होते, काही इथेच आंतरवली सराटीमध्ये जे आंदोलन झाले ते वेळोवेळी त्या आंदोलनाला जायचे आणि त्यातनं हा आत्ताचा जो संघर्ष आहे तो ह्या पातळीवरती येऊन ठेपला. आणि मग पुन्हा मनो मनोहर धोंडेंनी पण एक चित्रफीत इश्यू केली आहे, त्याच्यात ते म्हणतात की पोलीस आमचं म्हणणं ऐकत नाही आहेत, पोलीस जे बहुसंख्याक आहेत त्यांचीच बाजू घेतात, तर त्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकू.
ठिकाणी मराठा समाजाचा सरपंच, त्यांचा भाऊ, भाचा आणि इतर पंचवीस तीस जणांनी ओबीसीचे दत्ता एकलारे आणि इतरांना लाट्याकाट्यांनी मारहाण केली, अशी घटना त्या ठिकाणी घडलेली आहे अशी मला फोनवर माहिती दिली. मी या गुंडागर्दीचा जाहीर निषेध करतो.
हा जो विषय आहे तर राज्य पातळीचा विषय आहे. आरक्षण कोणाच्या हक्काचं कोणाला भेटणार आहे हे आपल्या गावगाड्याचा विषय नाही तो. त्याच्यासाठी बैठक चालू असताना बाहेर गोंधळ लागला. आम्ही मधीच होतो, मध्ये बाहेर गोंधळ लागला की बा शिवसंघटनेचा विजय असो, मनोहर धोंडे तुम आगे बढो. यामध्ये सरपंच आमचे विकास पवार हे बाहेर गेले असता त्यांना हारमान हाणमार केलेली आहे.
दुसरीकडे ह्या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांनी अत्यंत स्पष्टपणे भूमिका घेतली, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे इथे की एक मु-, पूर्ण प्लाटून इथे आज आहे. पोलीस, वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत, ते इथे येऊन काय त्यांचं असतं त्या पद्धतीनं काळजी घेतात की हा तणाव वाढू नये. आत्ता तरी या गावातला तणाव कमी झाला आहे, पण जरा व्यापक व्यापक पातळीवरती आपण ह्या मुद्द्याकडे बघू. मुद्दा क्रमांक एक, हा असा महाराष्ट्र आपल्याला अपेक्षित आहे का की जी लढाई ही आरक्षणाची लढाई आहे असं आपण म्हणतो, त्या आरक्षणाच्या लढाईच्या निमित्तानं एक वादा, एक वाद आहे, त्याला दुसरा प्रतिवाद आहे, त्या प्रतिवादानंतर पुन्हा दुसरं कोणी काही काहीतरी म्हणतंय आणि त्याला आणखी काउंटर केलं जात आहे. जे वरिष्ठ पातळीवरचे नेते आहेत तेही अशाच पद्धतीच्या भाषेचा प्रयोग करतायत की ज्यामुळे हे वातावरण अधिक स्फोटक होईल. कुणीच कुणाच्या समाजभावना, महाराष्ट्रातल्या गावगाड्यामध्ये काय स्थिती निर्माण होईल याचा विचार करताना दिसत नाही. आणि त्याची परिणिती हे जे रासीनगाव आहे, बरोबर ना, रासीनगावच की
रिसनगाव.
हां रिसनगाव, तर ह्या रिसनगावातली ही जी परिस्थिती आहे हे महाराष्ट्रातलं एक उदाहरण म्हणून बघायला हवं. जे रिसनगावामध्ये झालं त्याची काही जुनूक आपल्याला याचं याची उदाहरणं बीड जिल्ह्यात दिसलेली आहेत. बीड जिल्ह्यामध्ये आमदारांची घरं जाळली गेली, त्यांचे नातलग जीव वाचून पळून गेलेले आहेत किंवा त्यांना जीव वाचवताना इतरांनी मदत केल्यामुळं त्यांचे जीव वाचले. हाच प्रसंग आता पुन्हा ह्या नव्या संघर्षाच्या पातळीवरती येतो आहे, गावागावामध्ये येतो आहे. असा महाराष्ट्र आपल्याला अपेक्षित आहे का? जर असा महाराष्ट्र नको असेल तर ही सगळी लढाई जी काही जी आरची असेल, त्याला जो काही प्रतिवाद असेल तो न्यायालयीन कक्षेच्या मर्यादित ठेवायला हवी. ज्याला कोणाला असं वाटतं की हा जी आर आपल्यावरती अन्याय करणार आहे त्यांनी न्यायालयामध्ये जाऊन तिथे दाद मागायला हवी आणि त्यांनी दाद मागितली म्हणून इतरांनी त्याच्या विरोधात नाराज व्हायचं काय कारण आहे? कारण एक तर खरंच आहे की जोपर्यंत मराठा समाजाचे मोर्चे निघत होते ते शांततेच्या मार्गाने होते, तेव्हा जवळपास सगळ्या समाज घटकाचा त्याला पाठिंबा मिळाला. जसं पन्नास टक्केच्या आरक्षणाच्या मर्यादेत आपल्याला आरक्षण मिळू शकत नाही हे जे मनोज जरांगे पाटील यांचं म्हणणं मराठा समाजाला पटायला लागलं, त्याच्यानंतर मग ओबीसीमध्येच आपल्याला आरक्षण असायला हवं हा मुद्दा पुढे आला आणि मग सरकारनं वेळोवेळी त्याच्यात सुधारणा केल्या, अनेक जी आर काढले गेले आणि त्या जी आरचा शेवटचा आत्ता ह्या क्षणापर्यंतचा कळस म्हणजे तो आत्ता निघालेला जी आर.
तो जी आर निघाल्यानंतर जे खरोखर पात्र आहेत आणि जे खरोखर पात्र नाही आहेत अशांच्याही कागदपत्रामध्ये काही खाडाखोड वगैरे करून त्यांना त्या आरक्षणाचा लाभ दिला जाईल असं जे छगन भुजबळ म्हणतायत ते हळूहळू पाझरत गेलं सगळीकडे. आणि साधारणपणे भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं काढलेला हा जो जी आर आहे तो आपल्यावरती अन्याय करणार आहे अशी भावना ओबीसी समाजामध्ये पसरली आणि त्याची परिणिती ही न्यायालयीन पातळीवरती न राहता ती आता गाव पातळीवरती येते. असा महाराष्ट्र अपेक्षित आहे का आपल्याला? कारण ह्या महाराष्ट्रानं आता ज्या विठ्ठलाच्या भजन आणि इथे कीर्तनही होतच असणार आहेत, हरिपाठ सुरू आहे मध्ये, तर तो विठ्ठल हीच महाराष्ट्राची खरी शाहू फुले आंबेडकरांची परंपरा तिथून तू सुरू झाली. म्हणजे आज आषाढी असेल किंवा कार्तिकी असेल, कुठल्याही वारीमध्ये सगळ्या धर्माचे सगळ्या जातीचे लोक गुण्या गोविंदानं येतात, राहतात आणि वारी करतात. तीच परंपरा पुढे महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेनंतर आपण शाहू फुले आंबेडकरांची म्हणायला लागलो. आज त्या परंपरेची उसवण उसवत चालली. असा महाराष्ट्र अपेक्षित आहे का आपल्याला? की ज्या पद्धतीनं आरक्षणाचा मुद्दा आहे तो जर कायदेशीर मुद्दा असेल तर तो कायद्याच्या पातळीवरती तपासायला हवा. हे एकमेकांचे गळे धरणं आणि एकमेकांना बदडून काढणं आणि मग बदललेले लोक रुग्णालयामध्ये जाणं, त्याची दृश्य चित्रफित माध्यमं सोशल मीडियामध्ये येणं आणि त्याच्या योगे माध्यमातल्या चर्चेतनं अधिक वातावरण चिघळत जाणं, असा महाराष्ट्र अपेक्षित आहे का आपल्याला? माझ्या मते हे जे गाव आहे ही एक चुणूक आहे. वेळीच ह्याला आवर नाही घातला तर आपल्याला जसा महाराष्ट्र नको आहे तसा महाराष्ट्र उभा राहील. मी मणिपूर पूर्ण तेरा चौदा दिवस कव्हर केले. जे दोन समुदायातले वाद असतात कुकी आणि मैती इथला, तो किती क्रूर असतो तो मी बघितला आहे. अठरा एकोणीस वर्षाची मुलं त्यांचे प्राण गेलेत त्याच्यामध्ये. या महाराष्ट्राला अशा पद्धतीच्या तणावाची सवय नाही आहे. पूर्वीपासून महाराष्ट्रामध्ये जातीवाद होता आहे, पण तो एका विशिष्ट पातळीच्या पुढं नाही गेला. आज मी या गावातल्या अकरा ग्रामपंचायत सदस्याची माहिती घेतली. अकरापैकी एक दोन मराठा समाजाचे आहेत, तीन चार लोक खुल्या प्रवर्गातनं निवडून आलेले आहेत, एस सीचे निवडून आलेले आहेत, ओबीसीचे आहेत, बंजाराचे निवडून आलेले आहेत. तो खरा महाराष्ट्र आहे. या गावातल्याच ग्रामपंचायतीतनं जे निवडून आलेले सदस्य आहेत, बाय the way थेट ग्रामपंचायतीतनं सरपंच, म्हणजे ग्रामस्थानी जो सरपंच निवडून द्यायचा आहे तो मराठा समाजाचा सरपंच निवडला इथल्या ग्रामस्थांनी. आणि आता जो जिल्हा परिषदेचा सदस्य होऊ इच्छितो आहे तो लिंगायत समाजाचा आहे. हा खरा महाराष्ट्र आहे ना. मग अशा महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचे ताणतणाव घेऊन आपण जर जगत राहिलो तर त्या महाराष्ट्राचं जे देशपातळीवरचं चित्र आहे ते कसं असेल, कसं असू नये त्याचं हे गाव उदाहरण आहे. तरुण मुलापासून ते ज्येष्ठापर्यंत अनेक लोक कॅमेऱ्याच्या मागे बरंच बोलत आहेत. त्यांचं असं मत आहे की जे झालं ते योग्य नाही आहे, असं व्हायला नको होतं, आमच्या गावाची ही परंपरा नाही आहे, पण ते घडलं आहे कारण ते फिट ऑफ अँगर आहे. एक असा विशिष्ट असा मुद एक वेळ येते आणि त्या वेळेनंतर आपला विवेक, सत्सद विवेक बुद्धी आपण गमावून बसतो. महाराष्ट्र तशीच सत्सद विवेक बुद्धी गमावण्याच्या पातळीवरती उभा आहे. त्यामुळं राज्यकर्ते असतील किंवा विरोधी पक्षातले लोक असतील त्यांनी नीट लक्षात घ्यायला हवं, असा महाराष्ट्र आपल्याला अपेक्षित आहे का? जर तो तसा नसेल तर या गावच्या उदाहरणावरून हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरण्याच्या आधी योग्य ती काळजी दोन्ही बाजूने घ्यायला हवी. जे मनोज जरांगे पाटलांनी पण करायला पाहिजे, जे ओबीसीच्या नेत्यांनी पण करायला पाहिजे, ओबीसीच्या मंत्र्यांनी पण करायला पाहिजे, मराठा समाजाच्या मंत्र्यांनी पण करायला पाहिजे, विरोधी पक्षातल्या नेत्यांनी पण करायला पाहिजे, महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पण करायला पाहिजे. अन्यथा महाराष्ट्राचं कधीही न भरून येणारं नुकसान होईल. आणि म्हणून मी एवढ्या दूर अंतरावरचा प्रवास करून ह्या गावातला नेमका ग्राउंड रिपोर्ट्स काय तो समजून घ्यायला इथपर्यंत आलो. तुम्हाला काय वाटतं ह्या अशा गावाच्या उदाहरणावरून, हे जरा ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाका. मला खात्री आहे की महाराष्ट्राचा विवेक अजून तरी घसरलेला नाही आहे की आपण अशा कोणत्याही कठीण वाटेवरनं परतच नाही येऊ शकणार. थांबूया आपण इथे. तुकाराम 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 हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान कृष्ण महाराज की जय. धन्यवाद.